ऑक्टोबरचा हप्ता मिळाला, आता लगेच नोव्हेंबरचा हप्ता सुरू होणार. पहिल्या टप्प्यातील 12 जिल्ह्यांची यादी तयार, पण 1.5 कोटी महिला अपात्र होणार.
1.5 कोटी लाडक्या अपात्र ठरणार, शासनाचे 25,000 कोटी वाचणार. लाभार्थ्यांच्या अर्जांची काटेकोर छाननी आणि घरोघरी जाऊन पडताळणी केल्यानंतर हळूहळू खऱ्या लाभार्थ्यांची संख्या समोर येऊ लागली आहे.
लाडकी बहीण योजनेतून 1.5 कोटी महिला अपात्र होणार. तुम्ही बातमी पाहिली असेल. आता जरी तुम्ही KYC केली असेल तरी देखील तुमचा लाभ बंद होणार. तुम्हाला नोव्हेंबरचे 1500 रुपये मिळणार नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा कडक निर्णय घेतलाय, ज्यामुळे आता नोव्हेंबरचा हप्ता सरसगट मिळणार नाही. नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी KYCचा कडक नियम लागू झालाय, ज्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. कालपर्यंत फक्त 80 लाख महिलांची KYC पूर्ण झालेली आहे. 50%हून अधिक महिलांची KYC बाकी आहे. पण सरकारच्या या निर्णयामुळे ज्यांची KYC झाली आहे त्यांना देखील आता पैसे मिळणार नाही. कारण एक चूक, महिलांच्या एका चुकीमुळे महिला आता अपात्र होणार. 1.5 कोटीपेक्षा जास्त महिला अपात्र होणार आहे, ज्यामुळे सरकारचे 25,000 कोटी रुपये दर वर्षाला वाचणार आहे. आता सरकारने डायरेक्ट ऍक्शन घेतलेली आहे. 1.5 कोटी महिला आता अपात्र होणार आहे. आता तुम्हाला जर पात्र व्हायचं असेल, तुम्हाला नोव्हेंबरचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्ही ही चूक करू नका. ई KYC जरी तुम्ही केली असेल किंवा करायची राहिली असेल आणि जर तुम्ही ही चूक केली तर तुमचे पैसे कायमस्वरूपीचे बंद होणार. नोव्हेंबरचा हप्ता तर मिळणारच नाही, पण डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी म्हणजे इथून पुढे एकही रुपया लाडकी बहीण योजनेचा तुमच्या खात्यात येणार नाही. पहा, ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आज उरलेल्या शेवटच्या 5 जिल्ह्यामध्ये वितरण होणार आणि लगेच नोव्हेंबरच्या पहिल्या टप्प्यातील 12 जिल्ह्यांचं वितरण सुरू होणार, असे आदेश अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिले. त्यासाठी 200 कोटीचा निधी मंजूर केला आहे. आता कोणत्या 12 जिल्ह्यात नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार हे पुढे सांगणारच आहे, पण तुम्ही ई KYC जर केली असेल तर तुमचा हप्ता आता बंद होणार, तुमचे पैसे कायमस्वरूपी बंद होणार. कारण की सरकारने KYCच्या संदर्भातला कडक नियम लागू केलाय, ज्यामुळे 1.5 कोटी महिला अपात्र होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमचा लाभ कंटिन्यू सुरू ठेवायचा असेल तर तो नियम तुम्ही जाणून घ्या. कारण की सरकारनं स्पष्ट सांगितलंय की ज्या बहिणींनी KYC केली आहे, म्हणजे जवळपास 80 लाख महिलांनी KYC केलेली आहे, त्यापैकी 50 लाख बहिणींनी KYC करताना एक गंभीर चूक केली आहे आणि या चुकामुळे त्या सर्व महिलांचे पैसे आता बंद होणार. म्हणजे KYC केली असली तरी देखील पैसे बंद होणार. लवकरात लवकर सरकारनं सांगितलंय की KYC मध्ये केलेली चूक जर तुम्ही दुरुस्त केली तर तुमचे पैसे सुरू राहतील. नोव्हेंबरचे पैसे आता थोड्याच वेळात जमा होणार आहे, पण ई KYCचा नियम आल्यामुळे सगळ्या बहिणींना हे पैसे जमा होणार नाही.
जवळपास 1.5 कोटी महिलांचे पैसे बुडणार आहे. बऱ्याचशा महिलांनी ई KYC केली होती. बऱ्याचशा बहिणींना ई KYC न करताही सप्टेंबरचा हप्ता मिळाला, ऑक्टोबरचा हप्ता मिळाला. त्यांना वाटलं की आता ई KYC करण्याची काही गरज नाही किंवा ज्यांनी ई KYC केली होती त्यांना असं वाटलं की आता ई KYC आपली बरोबर झाली आहे. पण लक्षात घ्या, 80 कोटी महिलांपैकी 50 लाख महिलांची एक अशी चूक सापडली आहे की ज्यामुळे त्यांना ऑक्टोबरचा जरी पैसा मिळाला तर इथून पुढे त्यांचे सगळे पैसे बंद होऊ शकतात. मुख्यमंत्र्यांनी अतिशय कडक शब्दात सांगितलं आहे की दिलेली सूचना जर पाळली नाही, ही चूक जर तुम्ही क्लिअर केली नाही तर फक्त 30 लाख महिलांना नोव्हेंबरचा हप्ता येणार आहे आणि बाकीच्या महिलांचे हप्ते बुडणार आहेत. इथून पुढे सगळ्या महिलांचे पैसे बंद होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही ई KYC जरी केली असेल तर जर तुम्ही हा नियम जर पाळला नाही तर तुमचे पैसे कायमस्वरूपी बंद होणार. मग कोणता तो नियम आहे, कोणती ती चूक आहे जी तुम्ही टाळायची आहे? याचबरोबर बँक खात्याच्या बाबतीत देखील लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक नवा नियम आलाय. आता या 8 अशा बँका आहेत, 8 अशा बँका आहेत की ज्यामध्ये तुमचं जर खातं असेल तरी देखील तुमचे पैसे बंद होऊ शकतात. तर त्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता जर तुमच्या खात्यात तुम्हाला मिळवायचा असेल, तुम्हाला खरोखर 1500 रुपयाची गरज असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहायचा, कारण की सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत सगळ्या बहिणींना पैसे दिले जात होते. पहा, निवडणुका येणार होत्या, निवडणुका आता सुरू होणार आहे, मतदान त्या ठिकाणी आता होणार आहे. पहा, 8-15 दिवसामध्ये मतदान होणार. आता मतदानासाठी सगळ्या बहिणींना पैसे दिले, पण लक्षात घ्या नोव्हेंबरचा हप्ता आता अगदी काटेकोरपणे दिला जातोय. त्यामुळे सगळ्या बहिणीला सरसकट लाभ मिळणार नाही. त्यातल्या त्यात 8 अशा बँका आहेत ज्या सरकारनं सांगितल्या की ज्यामध्ये जवळपास 80 लाख महिलांचे खाते आहेत, तर या बँकांचे खाते त्या ठिकाणी बंद करण्यात येणार, ज्यामुळे लाडक्या बहिणी अपात्र होणार आहे. काल आलेल्या यादीनुसार 1.5 कोटी महिला आता अपात्र होण्याच्या अगदी बॉर्डरवर आहेत, अशी बातमी तुम्ही सुरुवातीला बघितली असेल. आता फक्त तुम्ही ही सूचना पाळायची आहे. हा नियम जर लक्षात घेतला नाही, हा नियम जर पाळला नाही तर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता तर मिळणारच नाही, पण इथून पुढचे सगळे बँक सगळे जे आहेत तुमचे पैसे बंद होऊ शकता. पहा, सरकारने वेळोवेळी सांगितलं होतं की KYC करताना चुका करू नका, KYC लवकरात लवकर करून घ्या, पण महिलांनी ऐकलं नाही. घाईगडबडीमध्ये KYC करताना चुका झालेल्या आहेत. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत सगळ्या बहिणींच्या KYC केल्यांचे सगळ्यांचे खाते चेक करण्यात आले. त्यामध्ये एक अशी चूक सापडली जी कॉमन चूक आहे, ज्यामुळे त्या 80 लाखांपैकी 50 लाख महिला अपात्र होऊ शकतात आणि टोटल 1.5 कोटी महिला अपात्र होणार आहेत. त्याचबरोबर बैठकीत असाही निर्णय झाला की ज्या महिलांनी पोस्टात खातं उघडलं होतं, ज्या महिलांनी स्टेट बँकेत खातं उघडलं होतं, त्यांच्या देखील एक महत्त्वाचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी समोर आला आहे. त्यामुळे तुमचं पोस्टात खातं असेल किंवा स्टेट बँकेत खातं तुम्ही उघडलं असेल तर तुम्ही ही माहिती लक्षपूर्वक ऐका, कारण की पहिल्या 12 जिल्ह्यांची यादी आली आहे. या 12 जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता आता लगेच होणार. पहा, आता निवडणूक येणार आहे, मतदान तुम्हाला लगेच करायचं आहे 8-10 दिवसामध्ये, त्याच्यामुळे सरकारनं लवकरात लवकर बहिणींना पैसे देण्याचं ठरवलंय. फक्त ही चूक करू नका. ही चूक जर केली असेल तर सुधारण्यासाठी 2 दिवसाचा अवधी दिलाय. बघा, 2 दिवसामध्ये ज्या बहिणी KYCतले चूक सुधारवतील त्यांनाच आता पैसे त्या ठिकाणी मिळतील, अन्यथा लाभ बंद होणार. ही माहिती स्वतः एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेली आहे. पहा, जरी तुम्ही ई KYC केली असेल, तुम्हाला वाटत असेल आपण ई KYC केली, आता आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही, सरकारनं सांगितलेले सगळे नियम पाळले. पण लक्षात घ्या, एक अफवा मागे पसरली होती की ई KYCची गरज नाही, ई KYCची गरज नाही. पण सरकारनं अजूनही तारीख तीच ठेवलेली आहे. 18 नोव्हेंबर जी आहे ही तारीख सरकारनं अजूनही मेंटेन ठेवलेली आहे. त्यामुळे 18 नोव्हेंबर या तारखेआधी तुम्हाला या चुका क्लिअर करून घ्यायच्या आहे. पण आता हप्ता वितरण सुरू झाल्यामुळे 18 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही गाफील राहू नका. हप्त्याचं वितरण आता लगेचच्या लगेच होणार आहे. पण त्यामुळेच व्हिडिओच्या माध्यमातून पहा, आपण पाहणार आहोत की KYCचा नवा नियम कोणता आला आहे, ज्या महिलांनी KYC केली आहे त्यांनी नेमकं कशी चूक सुधारायची आहे, बँक खात्यांचा नेमकं काय प्रॉब्लेम झाला, कोणते असे 8 बँकेचे खाते आहे की जिथे अजिबात पैशाचं वितरण होणार नाही, तुमचे पैसे तुमच्या खात्यात येण्यासाठी तुम्ही नेमकं काय करायचं, 2 दिवसाचा अवधी कशासाठी दिलेला आहे, त्या टायमात तुम्ही काय करायचं आहे की जेणेकरून नोव्हेंबरचा हप्ता मिळेल, नोव्हेंबरच्या हप्त्या वाटपासाठी जी यादी आहे त्या यादीमध्ये पहिले 12 जिल्हे कोणते असणार आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. पहा, सरकारनं ई KYCची प्रक्रिया ज्यावेळेस सुरू केली होती, म्हणजे सप्टेंबरमध्ये प्रक्रिया सुरू केली होती, त्यावेळेस सरकारनं नोव्हेंबरच्या 15 तारखेचा टायमिंग तुम्हाला दिला होता. पण बऱ्याचशा महिलांनी दुर्लक्ष केलं. पण सरकारनं दिवाळी होती म्हणून सप्टेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्ये दिला, ऑक्टोबरचा हप्ता नोव्हेंबरमध्ये दिला. आता महिलांना वाटलं काही गरज नाही, पण पहा सरकारनं काय केलंय, आता लक्षपूर्वक या ई KYC मध्ये बदल करण्याचं ठरवलंय. पहा, काही बहिणींनी अशा चुका केल्या आहेत की त्या चुकांमुळे त्यांचा लाभ कायमस्वरूपी बंद होणार. आता महिलांनी काय केलं बघा, सप्टेंबरमध्ये ज्यावेळेस KYCची सूचना आली होती तेव्हा काही महिलांनी घाईगडबडीत गर्दीत जाऊन ई KYC केली. पण ती ई KYC करत असताना वेळोवेळी सरकारचे नवनवीन काही नियम येत असतात, काही सूचना येत असतात, अपडेट येत असतात, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि सगळ्या बहिणींकडून एक चूक झाली. ती चूक काय झाली पहा, ती चूक तुमची झाली असेल तरी तुम्ही लक्षात घ्यायची आणि तुम्ही ई KYC केली जरी नसेल तर ती चूक तुमची होऊ नये म्हणून पहा, आता इथून पुढचं 2 मिनिटं व्हिडिओ बघायचा. पहा, महिलांनी काय केलं बघा, ज्या महिला विधवा होत्या, ज्या महिला निराधार होत्या, ज्या महिला अविवाहित होत्या पण ज्यांचे वडील त्या ठिकाणी हयात नव्हते, तर अशा महिलांना काय पूर्वीचा नियम काय होता की तुम्ही वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर तिथं द्यायचा होता आणि त्या आधार कार्ड नंबर OTP येऊन त्या ठिकाणी ते व्हेरिफिकेशन होत होतं. पण महिलांनी काय केलं, घाईगडबडीमध्ये ज्यांचे पती नव्हते, वडील नव्हते, कोणी नव्हतं, त्यांनी काय केलं, कोणत्या तरी मैत्रिणीचा नंबर टाकला, कुणी एखाद्या मित्राचा किंवा CSC वाल्याचा नंबर टाकला, तर काहींनी कोणाचाही नंबर टाकला. तर पहा, असं आता चालणार नाही. पहा, हा जो आता सरकारने एक नवा नियम केला होता किंवा सरकारने एक सूचना दिली होती पहा 2 दिवसापूर्वी की ज्या बहिणींचे पती, वडील किंवा हयात नाहीये तर ते दुसऱ्या कुठल्या तरी नातेवाईकांचे नंबर टाकू शकतात. आता नातेवाईक म्हणजे कोण, रक्ताचे नातेवाईक म्हणजे आई, वडील नसेल तर आई किंवा चुलते असतील किंवा सासरे असतील, तर अशा प्रकारच्या यांचे नंबर टाकणं गरजेचं होतं. पण आता बऱ्याचशा महिलांनी काय केलं, कोणाचेही नंबर टाकलेले आहेत. आता कदाचित ते ॲक्टिव्ह, कदाचित ते अलाउड करून घेतील सरकार, पण तुम्ही ते त्यांनी सांगण्याच्या आधी केलेलं आहे, कदाचित मग त्याच्यामुळे तुमचा लाभ बंद होऊ शकतो. कारण की आता ई KYC edit करता येणार नाही. सरकारनं वेळोवेळी सांगितलं होतं की एडिट करता येणार नाहीये, त्यामुळे आता ज्यांनी केलंय त्यांचं झालंय, पण ज्यांचं करायचं बाकी आहे त्यांनी लक्षपूर्वक हे पहा, व्यवस्थित माहिती घ्या. कारण की नातेवाईकांचा नाव नंबर टाकणं आता त्या ठिकाणी सांगितलं आहे. म्हणजे पती किंवा वडील जर हयात नसतील तर नातेवाईक कोण असेल नंबर तुम्ही टाकू शकता, पण टाकत असताना व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. आपण बरोबर नंबर टाकतोय का हे पाहणं गरजेचं आहे. आपल्या रक्ताच्या नात्यातील जो आहे नातेवाईक आहे त्यांचे नंबर त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. मित्र मैत्रीण वगैरे असे नंबर त्याच्यामध्ये टाकू नका. रँडम कोणाचाही नंबर टाकू नका. आता कदाचित मग हा हप्ता येईल, पण पुढच्या हप्ते येण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. आता त्याचबरोबर नोव्हेंबरच्या हप्त्याचं जर आपण बघायला गेलं तर आता आचारसंहिता तर लागलेलीच आहे. आता आचारसंहिता लागली आहे, पण ही आचारसंहिता काही विधानसभेत इतकी प्रॉपर आचारसंहिता नाही आहे. आणि जी आधी चाललेल्या योजना असतात, म्हणजे ज्या योजना आचारसंहिते आधी लागू झालेल्या असतात, तर त्यांचे पैसे वितरण करण्यामध्ये सरकारला आचारसंहितेचा कुठलाही अडथळा येत नाही. त्यामुळे पैसे तुम्हाला 100% येणार आहे. 12 जिल्हे जर बघायला गेलं तर लोकसंख्येच्या दृष्टीने जे छोटे जिल्हे असतात तिथून सुरुवात होत असते आणि नक्कीच आपल्याला निवडणुकीचे म्हणजे मतदानाच्या आधी पैसे येण्याची अशी आशा आपल्याला आहे आणि नक्कीच पैसे येणार आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त याला कमेंट करायचे आहे. जितका जास्त तुम्ही कमेंट करणार तितका लवकर हा मेसेज सरकारपर्यंत जाणार आहे आणि सरकारला देखील त्या ठिकाणी जाग येणार आहे. सरकारला देखील समजेल की महिलांना खूप गरज आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.